तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी आणले 3 BHKचे अतिशय सुंदर प्रीमियम फ्लॅट, जे की लोकेटेड आहेत नाशिकमधील गोविंदनगरमध्ये. आणि गोविंदनगरमधील 4 नंबर चौकाजवळ असलेल्या एम्पायर हाऊसच्या समोरच्या बाजूला आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्या अतिशय मोठ्या साईजमध्ये म्हणजे जवळपास 1600 स्क्वेअर फीटमध्ये, 1750 स्क्वेअर फीटमध्ये आणि 2076 स्क्वेअर फीटमध्ये पेंट हाऊससुद्धा बघायला मिळणार आहे. तर असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार आहे. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आजचा हा प्रोजेक्ट खूप खास आहे आणि त्याचं लोकेशन खूप खास असणार आहे, कारण की आपण आजूबाजूला बघू शकतो पूर्णपणे डेव्हलप झालेला एरिया आपल्याला या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला मिळतो. आणि त्याचप्रकारे समोरच्या बाजूला असणार आहे जॉगिंग ट्रॅक आणि या साईडला सागर स्वीट्स. म्हणजे लोकेशन तुम्हाला लक्षात आलं असेल, नाशिकमधलं सर्वात प्रीमियम लोकेशन जे की गोविंदनगरचं आहे आणि गोविंदनगरमधील पण एकदम हॉटस्पॉट लोकेशन आपलं आजचं असणार आहे. तर असा संपूर्ण आपल्या आजूबाजूचा एरिया आहे. आता आपण आपला प्रोजेक्ट पण बघूया, चला. सुरुवातीला असणार आहे आपली पार्किंग, साईज मोठी आहे. एका फ्लॅटसाठी सेपरेट कारची पार्किंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी आपली ही 7 माळ्याची बिल्डिंग आहे, एका फ्लोअरला 2 फ्लॅट आहे. तसे आपल्या टोटली 14 फ्लॅटची बिल्डिंग असणार आहे आणि 14 फ्लॅटसाठी 14 सेपरेट कार पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढे पण बघूया. या ठिकाणी असेल आपली एंट्रन्स लॉबी, जी की समोर असणार आहे तुमची लिफ्ट आणि या ठिकाणी तुमचा जिना आणि वरती असणार आहे आपले फ्लॅट. तर चला तेही बघूया. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं की आपल्याला एका मजल्यावर 2 फ्लॅट बघायला मिळतात आणि दोघांची फेसिंग ही पूर्व दिशेला असणार आहे आणि फ्लॅटच्या समोरच इथे आपल्याला लिफ्ट बघायला मिळते. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच आपल्याला आपला मेन डोअर बघायला मिळतो आणि दरवाजाच्या सुरुवातीलाच इथे आपल्याला हे गोदरेजचे बायोमेट्रिक लॉक्स बघायला मिळणार आहे. मेन डोअर साईज हाईट एकदम जबरदस्त आहे आणि मेन डोअरच्या बाजूला तुमचा व्हिडिओ डोअर फोन असणार आहे. आणि तिथून पुढे आपला हा लिव्हिंग एरिया साईज खूप मोठी आहे, जवळपास 23 फुटाची साईज आपल्याला आपल्या लिव्हिंगसाठी बघायला मिळते. 23 फूट बाय 14 फुटाचा असा तुमचा हा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपण जर फ्लोरिंग बघितली तर 2.5 फूट बाय 5 फुटाची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग पूर्ण घरामध्ये इथे देण्यात आलेली आहे.
मस्त आहे ना साईज? जसं तुमचा लिव्हिंग एरिया आहे तसंच प्रत्येक रूम देखील असणार आहे आणि तुमच्या लिव्हिंग एरियाला अटॅच इथे आपल्याला बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनी जसं तुमचा फ्लॅट आहे, जशी तुमची साईज आहे त्याच टाईपची तुमची बाल्कनी देखील आहे. 12 फूट बाय 15 फुटाची अशी प्रशस्त बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि बाल्कनीच्या समोर आपल्याला इथे एसीचं रेलिंग आणि टफन ग्लास बघायला मिळतो. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 3 साईजमध्ये फ्लॅट बघायला मिळतात. तर आपण जर हा फर्स्ट फ्लोअरचा फ्लॅट बघितला, बाल्कनी मोठी बघायला मिळते आणि थोडीफार साईज आपल्याला या ठिकाणी मोठी बघायला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला इथे जवळपास 1736 स्क्वेअर फीटचा हा फर्स्ट फ्लोअरचा 3 BHK बघायला मिळतोय. आणि आपण जर सेकंड टू 6पर्यंत गेलो तर 1600 स्क्वेअर फीटचे फ्लॅट मिळणार आहेत आणि या ठिकाणी पेंट हाऊस पण उपलब्ध आहे जो की 2076 स्क्वेअर फीटचा आहे. म्हणजे प्रत्येक फ्लॅटची साईज ही अशाच प्रकारची असणार आहे. असं झाला तुमचा बाल्कनीचा एरिया. इथून पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला आपल्याला एक जागा दिसते, ती जागा आहे तुमच्या देवघरासाठी आणि देवघराच्या बाजूला तुमचं किचन. तर हे असणार आहे तुमचं किचन. साईज मोठी आहे, 12 फूट बाय 12 फुटाच्या साईजमध्ये तुम्हाला किचन बघायला मिळणार आहे. एल शेपमध्ये एक सुंदरसा आर्टिफिशियल ग्रॅनाईटचा प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केला आहे आणि वास्तूप्रमाणेच पूर्व दिशेलाच तुम्हाला तुमचं किचन मिळणार आहे. व्हेंटिलेशनची काही अडचण नाही, कारण की एक मोठी विंडो आहे, साईडला आपला डोर आहे, बॅक साईडला आपला ड्राय एरिया असणार आहे आणि बाकी मेन जे तुम्हाला इलेक्ट्रिक स्विच तुमच्या किचनमध्ये गरजेचे असतात सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व प्रोव्हाइड केलेले आहे. आणि मेन म्हणजे टाईल्स, पूर्ण ग्लोसी लुकमध्ये टाईल्स आपल्याला पूर्ण किचनमध्ये बघायला मिळतात. आपला हा जो लिव्हिंग एरिया आहे, साईज मिळते 23 फूट, ज्यामध्ये तुमचा डायनिंग एरिया पण एकदम व्यवस्थित ॲडजस्ट होतो. तुमचा 8 सीटर डायनिंग एरिया पण व्यवस्थित बसेल एवढी मोठी जागा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. असा झाला तुमचा किचन आणि लिव्हिंगचा एरिया. आणि या बाजूला असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम, जो की मास्टर बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा first bedroom, master bedroom. Size तुम्हाला बघायला मिळते 15 फूट बाय 11.5 फूट, खूप मोठी साईज आहे आणि त्यासोबतच मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या या मास्टर बेडरूममध्ये मिळणार आहे. विंडो जर आपण बघितल्या ना तर स्टारलॉक कंपनीच्या विंडो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या, ज्या की एकदमच एफर्टलेस आहे आणि त्यासोबतच साईडने पूर्ण ग्रेनाईटची फ्रेम आपल्याला इथे बघायला मिळते. मास्टर बेडरूम असल्यामुळे साईडला इथे आपल्याला अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. आपण जर या वॉशरूममधल्या सर्व फिटिंग बघितल्या तर या सर्व आपल्याला पॅरीवेअर कंपनीमध्येच बघायला मिळतात.
तर असा झाला तुमचा हा फर्स्ट मास्टर बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. आणि तुमच्या या वॉशरूमच्या सुरुवातीला इथे आपल्याला सिंक मिळते सेम पॅरीवेअर कंपनीची आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं WC आणि बाथ. आणि या साईडला आपला सेकंड बेडरूम. आपण जर सर्व दरवाजे बघितले, सर्व दरवाजांना आपल्या इथे ही युरोपाचे हँडल लॉक प्रोव्हाइड केले. एकदम प्रीमियम क्वालिटी आपल्याला आपल्या या हँडल लॉकसोबत बघायला मिळते. आणि बाकी आपला हा बेडरूम साईज तुम्हाला मिळते 12 फूट बाय 10.5 फूट. कॉमन बेडरूम असूनही चांगली मोठी साईज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग ज्याचे गरजेचे आहेत सर्व आपल्याला प्रोव्हाइड केले आहेत आणि सर्व जे असणार आहेत हे आपल्याला GM कंपनीमध्ये बघायला मिळतात. त्यासोबतच एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या या रूममध्ये सुद्धा असणार आहे. असे झाले तुमचे दोन बेडरूम. माझ्या पाठीमागे आहे आपला थर्ड बेडरूम जो की मास्टर बेडरूम असणार आहे. तर हा आहे आपला थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 11 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी डबल साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये एकदमच जबरदस्त असणार आहे. विंडो साईज मोठी आहे, पूर्ण स्टारलॉक कंपनीची फिटिंग आपल्याला या विंडोसाठी बघायला मिळते आणि साईडनी पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम असणार आहे. वॉशरूम सर्वात मोठं वॉशरूम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. जसा तुमचा बेड, जसे तुमचे रूम, तसेच तुमचे वॉशरूम देखील. साईज तुम्ही बघू शकता आणि बाकी प्लंबिंग फिटिंग जे की या फ्लॅटप्रमाणेच प्रीमियम असणार आहे. पूर्ण पॅरीवेअरची फिटिंग म्हणजे डाय वॉटर, फ्लश बटन आणि मेन सिंक सर्व पॅरीवेअरमध्येच. असा झाला संपूर्ण आपला हा 3 BHK flat size. आपण आता हा जो फ्लॅट बघितला होता हा होता फर्स्ट फ्लोअरला. साईज तुम्हाला बघायला मिळते 1736 स्क्वेअर फीट आणि यापेक्षा थोडा छोटा हवा असेल तर तोही उपलब्ध आहे, म्हणजे 1603 स्क्वेअर फीटचा फ्लॅट पण आहे. आणि जर मोठा हवा असेल, पेंट हाऊस हवा असेल तर तोही उपलब्ध आहे, जो की असणार आहे 2076 स्क्वेअर फीटमध्ये. प्रीमियम क्वालिटी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे, जसं की आपण या फ्लॅटमध्ये बघितली. आणि प्राइसिंग जर बघितली तर 5400 रुपये पर स्क्वेअर फीटनुसार तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट मिळणार आहे.
प्राईस जी आहे ही निगोशिएबल आहे, थोडंफार कमी जास्त पण त्यामध्ये होऊन जाईल. आणि आजचं लोकेशन जे की सर्वात मेन आहे गोविंदनगरचं 4 नंबर चौकामध्ये असलेल्या एम्पायर हाऊसच्या समोरच्या बाजूला आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा हा 3 BHK premium फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.